नमस्कार मैत्रिणींनो, स्वामिनी किचनमध्ये खूप खूप स्वागत आहे. मी आज बनवते मसाले छोल्याची भाजी बनवते. हे आहेत एक वाटी छोले. सकाळी आहे ना कोमट पाण्यामध्ये मी भिजवले, हे बघा अशा पद्धतीने. आणि हे 1 चमचा आहे डाळवं, 2 चमचे शेंगदाणे, 2 चमचे आपले खोबऱ्याचं किस आहे, 1 चमचा तीळ आहे आणि हे आपले लसूण घेतलेले आहे, कढीपत्ता, 1 टोमॅटो आहे आणि 2 कांदे आहेत. आता आपल्याला आहे ना हे कांदे, टोमॅटो, हे लसूण आपल्याला हे सगळं कट करून घ्यायचं आहे. आणि ही आपले डाळवं, शेंगदाणे, खोबरं, तीळ आणि आपल्याला हे मस्त मसाला भाजून याला मिक्सरला बारीक वाटून घ्यायचं आहे. आपल्याला हे कांदा आणि लसूण आणि हा मसाला भाजून घेऊ आणि मिक्सरला मी बारीक याची पेस्ट बनवून घेते. बघा मी पूर्ण मसाला भाजून घेतलेला आहे आणि हे छोले पण टाकले मी 1 चमचा, हे पण भाजून घेतले आणि अर्धा चमचा जिरे पण टाकलेले यामध्ये. हे पूर्ण आपला मसाला आता भाजून झाला. आपण आता ह्याला मिक्सरला बारीक वाटून घेऊ. बघा मी आता इथे कढई ठेवली आणि जो मसाला भाजलाय ना तीच कढई आहे, त्यामध्ये मी 3 चमचे तेल टाकले. तेल तुमच्या आवडीनुसार टाका. आपलं तेल गरम झालेलं आहे, आपण त्यामध्ये आता छोले टाकू. हे 1 वाटी जे छोले आहे ना भिजून घेतलेले, आपण थोडेसे तेलामध्ये फ्राय करून घेऊ. बघा आता आपले छोले आहे ना तेलामध्ये छान 5 ते 7 मिनिटं मी याला परतून घेतले, हे बघा, कारण हे लवकर शिजतात भाजीमध्ये. आता आपले छोले छान तेलात परतले, आपण त्यामध्ये आहे ना आता कढीपत्ता टाकू. आता कढीपत्ता टाकले, आता मी यामध्ये घरचे मसाले टाकते. हा आपला काळा मसाला आहे, तुमच्या तुम्ही आवडीनुसार टाकू शकता. मी आपला 2 चमचे टाकलेला आहे. आणि हे आहे लाल तिखट, हे बघा, हे 1.5 चमचा टाकलेला आहे. आणि ही आपली हळद आहे, हे अर्धा चमचा आहे. आणि थोडंसं मीठ टाकू आपण आणि हे छान मसाले आहे ना तेलामध्ये परतून घेऊ आपण. आपले मसाले आता छान परतले, आपण त्यामध्ये आहे ना हे टोमॅटो जे कट करून घेतलेले ना हे टाकू. हे पण चांगलं तेलामध्ये परतून घेऊ आपण. आपले मसाले छान परतले, आपण थोडंसं कोमट पाणी टाकू त्याच्यामध्ये, हे बघा. आणि हे पण चांगलं आपण आता ह्या पाण्यामध्ये याला मिक्स करून घेऊ आपण. आपलं आता छान मिक्स झालेलं आहे. आपण जे हे वाटण वाटून घेतलेलं आहे ना, हे बघा, हे वाटण टाकू आपण आता.
आणि हे मस्त आता आपण तेलामध्ये याला छान मिक्स करून घेऊन हा मसाला तेलामध्ये आपण आता मस्त याला फ्राय करून घेऊ. हे बघा, कारण मसाले अगोदरच भाजलेले आहे तेलामध्ये, त्याच्यामुळे एवढं काही फ्राय करायची गरज नाही. आपण थोडंसं चांगलं ह्याला तेल सुटलं का मग आपल्या आपल्या हिशोबाने पाणी सोडू आपण. बघा आता आपला मसाला किती छान तेलात परतलेला आहे, चांगलं तेल पण सुटलेलं आहे त्याला. आता आपण आहे ना ह्यामध्ये आहे ना हा जो सुहानाचा मसाला आहे छोले मसाला, आपण हे टाकू यामध्ये, 1 चमचा टाकू. हे तुमच्या आवडीनुसार टाकलं तरी चालतं. आणि यामध्ये आपण पहिले मीठ टाकलेलं आहे, थोडंसं मीठ टाकू आपण आता. आणि हे मसाला छान मिक्स करून घेऊ आपण. आणि आता यामध्ये आहे ना आपण 1 वाटी पाणी सोडूया. कोमट पाणी सोडलेलं आहे. आता आपण हे चांगलं मिक्स करून घेऊ आपण आता हे. आणि मस्त याला आहे ना एक 10 मिनिटं कमी गॅसवर उकळून घेऊ आपण आता. बघा आता आपली भाजी छान मस्त आहे ना 10 मिनिटं शिजलेली आहे. आपण त्यामध्ये आहे ना 1 चमचा दही टाकू. हे बघा, आणि ह्याला आहे ना 5 मिनिटं छान मिक्स करून एक 5 मिनिटं ह्याला उकळून घेऊ आपण आता. बघा आता आपले 5 मिनिटं झालेले आहे, आपली भाजी आहे तयार. मी किती छान बनवले बघा. आता गॅस बंद करते. हे बघा, अशा पद्धतीने भाजी तुम्ही नक्की करून बघा. आणि छोले सगळ्यांनाच आवडतात, लहान मुलांना तर खूपच आवडतात छोले. आणि घरी पाहुणे जरी आले ना तर झटपट होणारी रेसिपी आहे. नक्की तुम्ही अशा पद्धतीने करून बघा. मी बनवलेली पद्धत जर तुम्हाला आवडली ना तर नक्की मला लाईक करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा. तोपर्यंत मस्त खा, मस्त राहा.